नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरात असणाऱ्या पाण्याच्या माठाची वास्तुशास्त्रानुसार माहिती सांगणार आहे. तुमच्या घरात सुद्धा पाण्याचा माठ असेल तर कोणती चूक तुम्ही करू नये, कोणत्या नियमांचं पालन करावं हे सगळं तुम्हाला या व्हिडिओतून समजेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मंडळी, फार पूर्वीच्या काळापासून पिण्याचं पाणी ठेवण्यासाठी मातीच्या भांड्यांचा वापर होतो, ज्याला आपण माठ, डेरा, रांजण किंवा मडकं अशा नावांनी ओळखतो. थोडाफार या माठाच्या आकारामध्ये बदल असला की भागानुसार म्हणा किंवा त्याच्या आकारानुसार म्हणा या माठाची नावं वेगवेगळी आपल्याला ऐकायला मिळतात. तर त्यानुसारच मी तुम्हाला सांगितली. पिण्याचं पाणी माठामध्ये ठेवून मग ते पिण्याची पद्धत होती. यामुळे ते पाणी काय असायचं, थंड असायचं आणि चवीलासुद्धा चांगलं लागायचं. आता या माठांची जागा वॉटर प्युरिफायर असेल, फ्रीज असेल किंवा वेगवेगळ्या धातूंची भांडी असतील तर त्यांनी घेतलेली आहे. पण अजूनसुद्धा बऱ्याच जणांच्या घरी मातीचे माठ आपल्याला बघायला मिळतात. बऱ्याच जणांना अजूनसुद्धा फ्रीजचं पाणी आवडत नाही किंवा इतर धातूंमधलं पाणी आवडत नाही. माठातलं पाणी पिल्याशिवाय बऱ्याच जणांचं पोटसुद्धा भरत नाही. तुमच्यापैकी कुणी असं आहे का, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. या माठाच्या बाबतीतली अतिशय बारीक सारीक माहिती आपण जाणून घेऊया. तुम्हाला समजा मातीचा माठ विकत घ्यायचा असेल तर तो काळा घ्यावा की लाल घ्यावा किंवा आजकाल थोड्याफार पांढऱ्या रंगामध्ये सुद्धा माठ मिळतात. पण एक आपण व्यवस्थित निरीक्षण केलं तर काळ्या माठातलं पाणी इतर रंगाच्या माठापेक्षा जास्त थंड होतं आणि चवीला सुद्धा चांगलं लागतं. कारण काळ्या माठामध्ये जर समजा बनवताना त्यांनी थोडंफार सिमेंट मिक्स केलं तर तेही आपल्या लगेच लक्षात येऊ शकतं. तर लाल माठांमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला असं फसवतात, पण लाल माठसुद्धा काही चुकीचा नाही किंवा कोणत्याही रंगाचा माठ तुम्ही घेऊ शकता. पण एक व्यवस्थित पाहणी करून घ्यावी की ते मडके बनवताना प्लॅस्टर ऑफ पॅरिससारखे किंवा सिमेंटसारखे पदार्थ तर मिसळले नाही आहे ना, कारण असे माठ घेऊन काहीच उपयोग नाही, आपले पैसे पण जातात आणि घरी येऊन बघितलं तर तो माठ व्यवस्थितपणे पाझरतही नाही आणि त्यातलं पाणीही थंड होत नाही. त्यामुळे व्यवस्थित तुम्ही माठाची निवड करा. जे आपले जुने जाणते व्यक्ती आहे त्यांच्याकडून सुद्धा थोड्याफार टिप्स तुम्ही घेऊ शकता की कशा पद्धतीचा माठ आपण घ्यायला हवा. तर हे झालं माठ घेण्याच्या बाबतीत. माठ तुम्ही कोणत्याही दिवशी घेऊ शकता, पण बरेच जण अक्षय तृतीयेला माठ घेण्याला जास्त पसंती देतात, कारण अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असतो. आणि विशेष गोष्ट म्हणजे या दिवशी आपण आपल्या घरी पितरांच्या नावाने छोट्या छोट्या मातीच्या भांड्यांमध्ये पाणी भरून सुद्धा त्यांची पूजा करत असतो. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी बरेच जण माठ बदलतात किंवा मग नवीन माठ आपल्या घरी आणतात आणि त्याच दिवसापासून खरं तर माठातलं पाणी प्यायला सुरुवात करतात. याचं कारण म्हणजे अक्षय तृतीया ज्या महिन्यामध्ये येते त्या महिन्यामध्ये सूर्याची किरणं अतिशय प्रखर असतात आणि आपल्या शरीराला उष्माघातापासून वाचवण्यासाठी अक्षय तृतीयेला माठ घेणं अतिशय शुभ मानलं जातं. मातीच्या कोणत्याही वस्तू असो त्यांचा संबंध थेट माता लक्ष्मीशी असतो. त्यामुळे माठ घेताना आपण काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माठ ठेवत असताना सुद्धा काही नियमांचं पालन केलं पाहिजे. नाहीतर एक म्हण किंवा वाक्प्रचार आपण नेहमी वापरत असतो, तर तो म्हणजे माझा पाण्यासारखा पैसा गेला पण मला त्या गोष्टीत यश मिळालं नाही, किंवा मग आमच्या घरात म्हणजे कारण नसताना पाण्यासारखा पैसा खर्च होतो. म्हणजे असे जे काही छोटे छोटे वाक्प्रचार आहेत किंवा म्हणी आहेत त्या आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अगदी सहजपणे वापरत असतो, तर त्यालासुद्धा काही कारणं असतात. अक्षय तृतीयेच्या निमित्ताने सुद्धा तुम्ही तुमच्या घरी नवीन माठाची खरेदी करून आणू शकता आणि मग त्यामध्ये पाणी भरून त्याचा वापर पिण्यासाठी करू शकता. तर ज्यांच्याकडे अगोदरपासूनच माठ आहे त्यांनी नवीन घेण्याची गरज नाही. जर तो व्यवस्थित पाझरत असेल, त्यातलं पाणी चांगल्या पद्धतीने थंड होत असेल आणि तो अगदी चांगल्या स्थितीमध्ये असेल तर मग नक्कीच तुम्ही त्या पाण्याचा म्हणजे त्या पाण्याचा वापरसुद्धा करू शकता आणि त्या माठाचा वापरसुद्धा करू शकता. पण तुमचा माठ कुठे जर थोडाफार तुटला असेल किंवा मग त्याला तडा वगैरे गेला असेल तर मग तुम्ही माठ बदलण्याची गरज आता आहे. यानंतरची महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर असं विचारणार असाल की माठ घेण्यासाठी कोणता दिवस शुभ असतो किंवा कोणता वार आहे का असा की त्याच दिवशी आपण माठ खरेदी केला पाहिजे, तर असा कोणताही शुभ दिवस किंवा शुभ वार पाळण्याची गरज नाही. माठ तुम्ही कोणत्याही वारी कोणत्याही दिवशी खरेदी करून आणू शकता. पण अक्षय तृतीयेचं जे काही वेगळं महत्त्व होतं तेही मी तुम्हाला या निमित्ताने समजावून सांगितलेलं आहे. आता जेव्हा तुम्ही नवीन मातीचं मडकं किंवा मातीचा माठ तुमच्या घरी आणता तर लगेच त्यातलं पाणी पिण्यासाठी वापरायचं नसतं. सुरुवातीला तो माठ घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर त्या माठामध्ये तुम्हाला जाड किंवा बारीक मीठ टाकायचं आहे. मीठ वापरायचं नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ म्हणा किंवा गव्हाचं पीठ म्हणा त्या माठामध्ये टाकू शकता आणि त्या पिठाच्या मदतीने तुम्ही तो माठ स्वच्छ घासून घेऊ शकता. एकतर पीठ आणि मीठ एकत्र करा किंवा मग स्वतंत्रपणे मीठ वापरा, नाहीतर मग पीठ वापरा, पण पिठाने किंवा मिठानेच तुम्हाला तो माठ स्वच्छ करायचा आहे, जेणेकरून त्यातली जी छिद्र असतात तर ती सुद्धा छानपैकी मोकळी होतात. त्यामुळे माठ चांगल्या पद्धतीने पाझरतो आणि त्यातलं पाणीसुद्धा थंड होतं आणि ते पाणी पिल्यानंतर आपल्या मनाला तृप्तता किंवा मग शांतता मिळते, आपली तहानसुद्धा जाते. बरेच जण काय करतात, काहीतरी तारेची घासणी म्हणा किंवा मग साबण म्हणा, केमिकल पदार्थ म्हणा यांचा वापर करतात, पण ते अतिशय चुकीचं आहे. आता मातीपासून बनवलेलं ते भांडं आहे तर मग केमिकल पदार्थ, साबण किंवा मग आपली जी कपडे धुण्याची पावडर असते ते सुद्धा बरेच जण वापरतात, तर ती त्यामध्ये राहू शकते एखाद्या कडेला वगैरे अडकून, आणि मग तसं पाणी पिणं कितपत योग्य आहे हे तुम्ही ठरवा आणि मग कोणता पदार्थ आपण माठ स्वच्छ करण्यासाठी वापरला पाहिजे हे सुद्धा तुम्हाला समजायला हवं. तर सुरुवातीला थोडं आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व मी तुम्हाला समजावून सांगितलं. याचं कारण म्हणजे सर सलामत तो पगडी पचास, म्हणजे आपलं आरोग्य चांगलं असेल तर नक्कीच आपण आध्यात्मिक गोष्टी म्हणा किंवा इतर जे नियम असतात ते सुद्धा व्यवस्थित पाळू शकू. पाण्याने भरलेलं जे काही मातीचं भांडं असतं, ज्याला तुम्ही माठ, मडकं, रांजण किंवा डेरा या नावांनी ओळखत असाल, तर ते तुम्ही घरामध्ये उत्तर दिशेला ठेवू शकता, पूर्व दिशेला ठेवू शकता किंवा मग ईशान्य दिशेला ठेवलं तरीसुद्धा चालेल. फक्त आग्नेय, नैऋत्य आणि दक्षिण दिशेला माठ ठेवायचा नाही. आणि आपल्या घरामध्ये आपण जो पाण्याने भरलेला मातीचा माठ ठेवतो तर तो कधीही रिकामा ठेवायचा नाही. तर बऱ्याच जणांकडून चूक काय होते, मातीचा माठ जेव्हा स्वच्छ करण्याची वेळ येते तर त्यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकतात, तो माठ स्वच्छ धुतात, पुन्हा कपड्याने वगैरे कोरडा पुसून घेतात. त्यानंतर बऱ्याच काळ म्हणजे दोन तीन तास म्हणा किंवा अर्धा तास म्हणा किंवा काही वेळ का होईना तो माठ रिकामाच राहिला जातो. तर याचा आपल्या संपूर्ण घरावर अतिशय वाईट परिणाम होतो. तुम्ही जेव्हा अशी माठाची स्वच्छता करायला काढता तर त्या माठाच्या जागी किंवा माठाच्या आसपास एखादं दुसरं पाण्याचं भांडं भरून ठेवायला विसरू नका. आठवणीने एखादा ग्लास म्हणा, तांब्या म्हणा किंवा मातीचं छोटं बोळकं म्हणा, ते पाण्याने भरून ठेवा, त्याच्यावर झाकण ठेवा आणि मग तुम्ही निवांतपणे माठाची काय स्वच्छता करायची आहे ती करू शकता. कारण मातीचा हा जो माठ असतो तो रिकामा असणं नकारात्मकतेचं लक्षण मानलं जातं आणि त्याचं अजून काय महत्त्व आहे किंवा त्याचे अजून काय परिणाम होतात तेही मी तुम्हाला समजावून सांगते. आपल्या घरामध्ये रिकामा माठ ठेवल्यामुळे कौटुंबिक जीवनामध्ये समस्या निर्माण होऊ लागतात. असं म्हटलं जातं, घरामध्ये रिकामा माठ ठेवला तर जीवनामध्ये रिकाम्यापणाची भावना येते, आपलं जीवनसुद्धा उदासीन होतं आणि आपल्या कानावर वाईट गोष्टीसुद्धा त्या दिवशी पडतात. त्यामुळे घरामध्ये माठ कधीही रिकामा ठेवू नये. घरामध्ये नेहमी पाण्याचं भांडं हे भरलेलंच असावं. मातीच्या भांड्यातलं पाणी पिल्यामुळे आपल्याला काय फायदे होतात, तर आपली उष्माघातामुळे जी काही डोकेदुखी होते किंवा उष्णतेमुळे आपल्याला जे काही त्रास होतात तर ते सुद्धा होत नाही. ज्यांना पायामध्ये गोळे येणं वगैरे समस्या आहे किंवा ज्यांना हिमोग्लोबिनची कमी आहे किंवा इतर काही त्रास असतील तर त्यांनी संपूर्ण वर्षभर माठातलंच पाणी प्यावं, इतर कोणतंही पाणी पिऊ नये. जेव्हा तुम्हाला अगदीच वाटेल आणि तुमच्या भागामध्ये जर थंडी जास्त प पडत असेल तर तेवढ्या कालावधीमध्ये मग तुम्ही मातीच्या भांड्यातलं पाणी नाही पिलात तरीसुद्धा चालेल. पण शक्यतो जेव्हा आपल्याला खरंच थंड पाण्याची गरज असते तेव्हा फ्रीज वगैरे यामधलं पाणी न पिता आपण मातीच्या भांड्यांचाच वापर करावा. कारण फ्रीजमधलं पाणी आपल्याला तेवढ्यापुरतं थोडीशी मनाला शांतता देतं किंवा आपलं आपली तहान भागवतं, पण त्यामुळे आपल्या शरीरामध्ये अजून दुप्पट वेगाने उष्णता तयार होते आणि त्याचे परिणाम आपल्याला किंवा आपल्या शरीराला जास्त प्रमाणात भोगावे लागतात.
दुसरा फायदा असा होतो म्हणजे मातीच्या माठाचा की पाण्यामध्ये काही खनिजं असतात आणि मातीचं भांडं असल्यामुळे मातीतले घटक त्या पाण्यामध्ये विरघळतात, त्यामुळे आपली तहान जाते किंवा मग आपला आत्मा जो आहे ते पाणी पिऊन तृप्त होतो. त्यामुळे मातीच्या भांड्यांचा वापर आपण केला पाहिजे. उष्णतेच्या काळामध्ये किंवा मग कायमस्वरूपी म्हणा, जसं आपण आपल्या स्वतःसाठी मातीच्या भांड्यात पाणी भरून ठेवतो त्याच पद्धतीने आपल्या घराच्या बाहेर जागा असेल तिथे, म्हणजे झाडाखाली म्हणा किंवा छोटी मोठी आपली बाग असेल, आपल्या घराची गच्ची, गॅलरी जे काही असेल तर तिथे तुम्ही पक्ष्यांसाठी पाणी भरून ठेवू शकता. तुम्ही जेव्हा असं मुक्या जीवांना पाण्याचं दान करतात तर ते अतिशय श्रेष्ठ दान मानलं जातं. अन्नापेक्षाही मोठं दान किंवा आपण जे म्हणतो ना सुवर्णदान केलं पाहिजे, गोदान केलं पाहिजे, भू भूमिदान केलं पाहिजे, तर या सगळ्या दानांपेक्षा सगळ्यात मोठं दान कोणतं असेल तर ते म्हणजे जलदान. त्यामुळे मुक्या जीवांसाठी सुद्धा आपण पाण्याची भांडी भरून ठेवली पाहिजे. जोपर्यंत उन्हाळ्याचा काळ असतो तोपर्यंत तर खरंच या मुक्या जीवांची परीक्षा असते, त्यामुळे पाण्याचं दान अवश्य करा. आणि मुख्य गोष्ट म्हणजे पाणी वाया घालवू नका, पाण्याचा अपव्यय करू नका. पाणी आपण वाचवलं पाहिजे. आपल्या राज्यामध्ये किंवा संपूर्ण देशामध्ये काही गावं किंवा काही भाग असे आहेत की जिथे उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं आणि पाण्याचा खूप त्रास सहन करावा लागतो. जेव्हा ते लोक असं कुणाला पाणी वाया घालवताना बघतात तर त्यांचा जीव खूप हळहळतो, अक्षरशः रडकुंडीला येईल अशी परिस्थिती काही भागांमध्ये आजसुद्धा आहे. कारण पाऊस वेळेवर पडत नाही किंवा काही भाग खूप दुष्काळी असतात किंवा बरीचशी कारणं असतात की त्यामुळे पाण्याची टंचाई निर्माण होते. त्यामुळे ज्यांच्याकडे पाणी मुबलक आहे त्यांनीसुद्धा आज ते व्यवस्थित वापरलं तर आपली पुढची जी पिढी आहे तीसुद्धा कधी तहानलेली राहणार नाही. त्यासाठी आपण जास्तीत जास्त झाडं लावली पाहिजे. मी तुम्हाला आता झाडांचा विषय निघालेला आहे तर एक गोष्ट समजावून सांगते. तुम्हाला जर काही मानसिक ताणतणाव जाणवत असेल ना तर तुम्ही काय करायचं, बऱ्याच वेळा बघा काही पूजा अर्चांमध्ये म्हणा किंवा कशाच्या का होईना निमित्ताने म्हणा आपण मातीच्या भांड्यांचा वापर करतो. ती पूजा अर्चा किंवा काही व्रतवैकल्य झाली की आपण ती मातीची भांडी इकडे तिकडे फेकून देतो. त्यापेक्षा तुम्ही काय करायचं, ती मातीची भांडी जपून ठेवायची, त्यामध्ये पाणी भरायचं आणि ते पाणी तुम्ही झाडांना टाकायचं. म्हणजे मातीच्या भांड्यात ते पाणी भरून त्या व्यक्तीने झाडांना ते पाणी द्यायचं. तुम्ही जेव्हा असं हिरव्या रंगाकडे म्हणजे असं झाडे असतील किंवा जिथे नैसर्गिक हिरवा रंग आपल्याला बघायला मिळतो अशा ठिकाणी जाऊन तुमचा काही वेळ घालवला किंवा मग हिरव्या झाडांना तुम्ही असं पाणी वगैरे घातलं ना तरी पण तुमचा मानसिक ताणतणाव खूप कमी होतो. आपल्या ज्योतिषशास्त्राच्या नियमामध्ये किंवा वास्तुशास्त्राच्या नियमामध्ये सुद्धा अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्या व्यक्तीला मानसिक ताणतणाव जाणवतो किंवा ज्याचं मानसिक संतुलन बिघडलेलं असतं, ज्याला आजकालच्या धकाधकीच्या जीवनामुळे खूप त्रास होतो, तर त्याने दर आठवड्याला म्हणजे एक दिवस का होईना असा निवडायचा, झाडांना थोडं थोडं पाणी घालायचं. मातीच्या भांड्यामध्ये खास करून तुम्ही हे पाणी भरून झाडांना घातलं तर नक्कीच तुमचा जो काही ताणतणाव आहे, थकवा आहे तो कुठच्या कुठे पळून जाईल. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे बघा, पूर्वीच्या काळी पितृदोष, वास्तुदोष असे प्रकार नव्हते.
आता या गोष्टी आपल्याला जरा जास्त ऐकायला मिळतात किंवा काही जण स्वतः अनुभवतात सुद्धा. पूर्वीच्या काळी असं होतं, जसं आपला पाण्याचा माठ असतो तर तो पाण्याने भरलेला असायचा. तर जेव्हा या माठामध्ये पाणी भरलं जायचं तर पहिलं पाणी म्हणजे घरातल्या सदस्यांनी न पिता त्यातलं काही पाणी काढून घेतलं जायचं, तांब्याच्या तांब्यामध्ये म्हणा किंवा दुसऱ्या एखाद्या छोट्या मातीच्या भांड्यामध्ये म्हणा, कारण पहिल्या काळी इतकेही काही धातूचे भांडे नसायचे, तर पूजा अर्चांसाठी सुद्धा मातीच्याच भांड्यांचा वापर व्हायचा. पण त्या मातीच्या भांड्यातलं म्हणजे मातीमध्ये वि विरघळलेलं जे काही पाणी आहे ते सुरुवातीला काढून घेतलं जायचं आणि त्या पाण्याचा वापर शिवलिंगावर वाहण्यासाठी केला जायचा. म्हणजे भगवान शिवशंकरांचा अभिषेक करण्यासाठी त्या मातीच्या भांड्यातलं पाणी वापरलं जायचं. आणि असं पाणी वापरल्यामुळे काय होतं, घरामध्ये जो काही पितृदोष असतो किंवा वास्तुदोष झालेला असतो, नकारात्मक शक्तींचा संचार झालेला असतो. पूर्वीच्या काळापेक्षा या समस्या आत्ताच्या काळात जरा जास्त वाढलेल्या आहे. पूर्वीच्या काळापेक्षा आत्ताच्या काळच्या माणसामध्ये खूप बदल आहे, पैसा अडकासुद्धा भरपूर आहे, घरदारसुद्धा चांगल्या स्थितीमध्ये आहे, पण आपल्याच घरात आपल्याला सुख लागत नाही किंवा सुख लाभत नाही असा प्रकार पाहायला मिळतो. तर त्याचं कारण हेच आहे की मातीच्या भांड्यांचा वापर पिण्याच्या पाण्यासाठी म्हणा किंवा वापरामध्ये खूप कमी झालेला आहे. त्याची जागा आधुनिक वस्तूंनी घेतलेली आहे. ठीक आहे, काळानुसार माणसानं बदललं पाहिजे, पण एक जुनं ते सोनं आपण म्हणतो ना, तर ते नियम पाळायचे म्हणून किंवा त्या दृष्टीने का होईना आपल्या घरामध्ये एक पाण्याचा माठ असायलाच हवा आणि त्याला एक सेपरेट जागासुद्धा असायला हवी. तर तुम्ही या मातीच्या भांड्यात ठेवलेलं जे काही पाणी आहे तर त्याचा वापर शिवलिंगाला अभिषेक करण्यासाठी करू शकता. जर आता घरामध्ये खूप लहान मुलं असतील किंवा मग ज्यांना माहिती नाही आहे की सर्वात पहिलं पाणी आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करण्यासाठी वापरायचं आहे, तर तुम्ही काय करा, त्याच मातीच्या माठाशेजारी एखादं छोटंसं पाण्याचं बोळकं भरून ठेवा आणि त्या पाण्याचा वापर शिवलिंगाला अभिषेक करण्यासाठी करत जा. तुम्ही अजून काय उपाय करू शकता, तर जेव्हा प्रत्येक महिन्यामधली शिवरात्री येते, ज्याला आपण प्रदोष किंवा त्रयोदशी तिथी म्हणतो, तर त्रयोदशी तिथीच्या आदल्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या रात्री तुम्हाला एक तांदळाचा दाणा त्या मातीच्या माठापाशी ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो उचलून घेऊ शकता. मातीच्या माठापाशी एक तांदळाचा दाणा ठेवणं म्हणजे खूप जिकिरीचं काम असू शकतं, तो हरवूसुद्धा शकतो. तर एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही त्या मातीच्या माठाजवळ तो एक तांदळाचा दाणा ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे त्रयोदशीच्या तिथीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये जेव्हा तुम्ही संध्याकाळची पूजा वगैरे करत असाल तर तेव्हा तो तांदळाचा दाणा तुम्हाला स्वधा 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 असं पाच वेळा किंवा सात वेळा म्हणत म्हणत शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष, इडापिडा किंवा पितृदोष असेल तर तो सुद्धा निघून जातो. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपण मातीची छोटी छोटी बोळकी तशीच सांभाळून ठेवतो किंवा इतरत्र फेकतो, तर त्याचा वापर तुम्ही काय करू शकता, आपल्या तुळशीजवळ आपण दिवा लावतो किंवा आपल्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा आपण सकाळ संध्याकाळ दिवा लावतो, बऱ्याच जणी लावत सुद्धा असतील.
तर मग दिवा विझून जातो, काय करायचं नेमकं, कसा तो दिवा लावायचा हा प्रश्न बऱ्याच जणी विचारतात. तर तुम्ही त्या मातीच्या बोळक्यांमध्ये जर त्या पंत्या ठेवल्या तर तुमचा दिवा जो आहे तो विझणारसुद्धा नाही, दिव्याला एक साईडने आवरणसुद्धा मिळेल किंवा एक आधार मिळेल, ज्यामुळे जास्त हवा लागणार नाही. तर तुमच्या तुळशीजवळसुद्धा तुम्ही एखादं मातीचं बोळकं असं ठेवू शकता, कारण बऱ्याच जणींच्या तुळशीला असे छोटे छोटे खाते पण नसतात किंवा मग दिवा ठेवायला जागा नसते आणि अगदीच आपण तुळशीच्या रोपाजवळ दिवा ठेवला तर मग त्या दिव्याच्या उष्णतेमुळे तुळशीची रोपंसुद्धा लवकर खराब होऊन जातात. तर मग बोळक्याचा वापर तुम्हाला अशा पद्धतीने करता येईल. आणि मातीच्या भांड्यामध्ये आपण अशा पद्धतीने जेव्हा दीपदान करतो तर ते बघायला अतिशय आल्हाददायक वाटतं आणि आपलं मनसुद्धा त्यामुळे प्रसन्न होतं. दर एकादशीला म्हणा किंवा मग दररोज तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही एक उपाय असा करू शकता की दररोज तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवायचं. एखाद्या छोट्या मातीच्या भांड्यामध्ये उत्तर दिशेला तुम्ही ते ठेवू शकतात किंवा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये रात्रीचा तुमचा स्वयंपाक खाणंपिणं सगळं आवरलं की तुमच्या किचनवर तुम्ही एक मातीचं भांडं पाण्याने भरून ठेवा, ते झाकून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलात, तुमची आंघोळ वगैरे झाली तर त्या मातीच्या भांड्यातलं जे काही पाणी आहे ते तुम्ही तुमच्या घरामध्ये शिंपडू शकता. एक घराचं पावित्र्य राखलं जावं या कारणांमुळे. त्याचबरोबर तुम्हाला ते पाणी तुमच्या घराचा जो काही मुख्य दरवाजाचा उंबरठा असेल तर तो पुसण्यासाठी सुद्धा त्या पाण्याचा वापर करता येईल. आणि राहिलेलं जे काही पाणी आहे ते तुम्ही झाडांनासुद्धा घालू शकता, फक्त तुळशीला घालू नका, इतर झाडांनासुद्धा तुमच्याकडून त्यानिमित्ताने जलदान होत जाईल आणि पर्यायाने तुमच्याकडून मातीच्या भांड्याचा वापर होतोय हे सगळ्यात महत्त्वाचं. ज्या घरात अजूनसुद्धा मातीच्या भांड्यांचा वापर जास्तीत जास्त केला जातो त्या घरामध्ये पैसा टिकून राहतो, पैसा पाण्यासारखा वाहत नाही, माता लक्ष्मीची कृपादृष्टी कायम राहते आणि माता लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्यसुद्धा करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाण्याचं महत्त्व समजावून सांगितलं आणि मातीचा माठ आपल्या घरामध्ये ठेवताना आपण काय काळजी घेतली पाहिजे हे सुद्धा सांगितलं. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे सर्वांना याची माहिती मिळेल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.